Shivsmriti medical foundation व रोटरी क्लब नारायणगाव हायवे यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अलीकडेच आरोग्याबाबत केस गळती ही नवीन समस्या उद्भवली आहे आणि हे काही नवीनच अशी म्हणण्याची वेळ आली. यावर मात करण्यासाठी ग्लोबल हॉस्पिटल, होप इंटरनॅशनल यांनी पुढाकार घेतला. या आरोग्याच्या शिबिराच्या निमित्ताने केस गळती समस्या निर्माण होणाऱ्या दीडशे रुग्णांनी तपासणी करून उपचाराबाबत माहिती घेतली. शिबिराचे उद्घाटन ब्रह्मकुमारी शीतल बहिणजी यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ मंदाकिनी दांगट होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त पोलीस अधिकारी सुकाजी मुळे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर उत्तम घोरपडे, डॉक्टर निखिल पाटील यांनी केले. यावेळी रोटरी क्लबचे doctor Shashikant Gulve, doctor Shashikant Thorat, doctor Ashok Bangal, doctor Dinesh Bawaskar, doctor Mayuresh Ghadge, doctor Hemlata Gulve, Nandini Ghadge, doctor Shivani Thorat, Anantrao Kanse medical कॉलेजचे डॉक्टरांनी रुग्णांना तपासणीसाठी मदत केली व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीकांत फुलसुंदर तर आभार रोटरीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण गाडेकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवींद्र वाजगे, नंदकुमार चिंचकर, शिवाजी टाकळकर या रोटेरियन यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.